नमस्कार मित्रांनो, आज आपण राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या जीवनकार्याची माहिती बघणार आहोत. चला तर मग. काही व्यक्ती इतिहासात जन्म घेत नाहीत तर त्या इतिहासाला जन्म देतात. काही माता केवळ बाळाला जन्म देत नाहीत तर त्या युगाला जन्म देतात. ज्या मातेच्या कुशीतून तलवार नव्हे तर धैर्य घडतं, जिच्या ओठांवरून गोष्टी नाही तर स्वप्न उतरतात, जिच्या डोळ्यात माया नाही तर स्वराज्याचं तेज असतं, अशा मातेचं नाव म्हणजे राजमाता जिजाऊ. आज आपण फक्त एका मातेला आठवत नाही, आपण आज त्या शक्तीला वंदन करतो जिच्या विचारांनी ShivajiMaharaj घडले, जिच्या संस्कारांनी स्वराज्य उभं राहिलं आणि जिच्या धैर्याने महाराष्ट्राचा आत्मा जागा झाला. मित्रांनो, राजमाता जिजाऊ म्हणजे केवळ इतिहासातील एक व्यक्ती नाही, तर त्या म्हणजे एक विचारधारा, त्या म्हणजे एक धगधगती ज्वाला, त्या म्हणजे अन्यायाविरुद्ध उभं राहणारी चेतना. आज आपण जिजाऊंच्या आयुष्याकडे पाहतो तेव्हा ते आपल्याला एक गोष्ट शिकवतात. परिस्थिती माणसाला घडवत नाही, माणूस परिस्थितीला घडवतो. राजमाता जिजाऊंचा जन्म 12 जानेवारी 1598 साली सिंदखेड राजा येथे झाला. त्यांचे वडील पराक्रमी शूर स्वाभिमानी सरदार लखुजी जाधव. लखुजी जाधव हे केवळ तलवारीचे धनी नव्हते, तर ते स्वाभिमानाचे प्रतीक होते. ते अन्यायाविरुद्ध उभे राहणाऱ्या योद्ध्या होत्या. लहान जिजाऊ हे सगळं पाहत होत्या आणि त्या मनात एक प्रश्न सतत उमटत होता, आपण असंच सहन करत राहायचं का? इतर मुली बाहुल्यांशी खेळताय, पण जिजाऊ तलवारीच्या कथा ऐकत होत्या. इतर मुली दागिन्यांबद्दल स्वप्न पाहायच्या, पण जिजाऊ स्वतंत्रतेची स्वप्न पाहत होत्या. त्या काळात स्त्रीला शिकण्याचा अधिकार नव्हता, पण जिजाऊ शिकल्या. त्या काळात स्त्रीला मत मांडायचा अधिकार नव्हता, पण जिजाऊ बोलल्या. त्या काळात स्त्रीने प्रश्न विचारू नये, पण जिजाऊंनी प्रश्न विचारले. लहान वयातच जिजाऊंनी सत्ता पाहिली, राजकारण पाहिलं, विश्वासघात पाहिला आणि त्यातच रक्तपात पाहिला. त्या काळात राजे आपली सत्ता वाढवण्यासाठी आपल्या लोकांनाच विकत घेत होते, पण जिजाऊंच्या मनात एक विचार खोलवर रुजत गेला, आपलं राज्य आपल्याच लोकांसाठी असावं. जिजाऊंचा विवाह शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. शहाजीराजे हे शूर होते, रणांगणावर सिंह होते, पण राजकारणाच्या डावपेचामध्ये ते अडकले होते. जिजाऊंनी हे पाहिलं आणि त्यांना समजलं, तलवार पुरेशी नाही, विचारही लागतात. आणि 19 फेब्रुवारी 1630 शिवनेरीचा किल्ला, त्या दिवशी एक मूल जन्माला आलं नाही, तर त्या दिवशी एक क्रांती जन्माला आली. जिजाऊंनी त्या बाळाला कुशीत घेतलं, पण त्यांनी त्या बाळात राजा पाहिला, रक्षक पाहिला आणि स्वराज्य पाहिलं. त्या बाळाचं नाव शिवाजी.
शिवाजी महाराजांचा जन्म जरी एका किल्ल्यावर झाला असला तरी त्यांची घडण एका असामान्य मातेच्या विचारांत झाली. जिजाऊंनी शिवबाला केवळ दूध पाजलं नाही, त्यांनी त्याला ध्येय पाजलं. त्यांनी त्याला फक्त झोपवलं नाही, त्यांनी त्याला स्वप्न दिली. त्या शिवबाला गोष्टी सांगायच्या, पण त्या गोष्टी परिकथांसारख्या नव्हत्या. त्या कथा इतिहासाच्या होत्या. त्या कथा रामायणाच्या होत्या, महाभारताच्या होत्या, प्रतापी राजांच्या होत्या, धर्मासाठी लढणाऱ्या वीरांच्या होत्या. त्या प्रत्येक कथेमागं एकच संदेश असायचा, अन्यायाला कधीही झुकवू नकोस, दुर्बळावर अत्याचार करू नकोस आणि सत्यासाठी उभा राहा. जिजाऊ शिवबाला म्हणायच्या, राजा होणं म्हणजे राजा होणं महत्त्वाचं नाही, माणूस होणं महत्त्वाचं आहे. सत्ता मिळणं मोठं नाही, पण त्या सत्तेचा उपयोग लोकांसाठी करणं मोठं आहे. त्या त्याला शिकवत होत्या की तलवार ही केवळ शत्रू मारण्यासाठी नसते, तर ती न्यायासाठी उचलायची असते. त्या त्यांना सांगायच्या, तू युद्ध करशील पण युद्ध स्वार्थासाठी नाही तर स्वराज्यासाठी असायला हवं. जिजाऊंनी शिवबाला संस्कार दिले आणि त्या संस्कारांनीच पुढे एक इतिहास घडवला. त्या काळात स्त्रियांना घराबाहेर पडणंही कठीण होतं, पण जिजाऊ शिवबाला घेऊन किल्ले फिरायच्या, त्याला भूगोल शिकवायच्या, डोंगर दऱ्या दाखवायच्या, लोकांची दुःख दाखवायच्या. त्या त्यांना सांगायच्या, हे सगळं आपलं आहे आणि या प्रत्येक माणसाचं रक्षण करणं हे तुझं कर्तव्य आहे. शिवबा लहान असताना जिजाऊंनी त्यांच्यात नेतृत्वाची बीजं रोवली. त्या त्यांना नेहमी विचारायच्या, जर तू राजा झाला असलास तर तू काय केलं असतं? आणि शिवबा उत्तर देत असे, मी गरिबांना मदत केली असती, मी अन्याय थांबवला असता, मी सगळ्यांना समान वागणूक दिली असती. हे शब्द ऐकून जिजाऊंच्या डोळ्यात पाणी यायचं, कारण त्यांना समजायचं की त्यांचा शिवबा वेगळा आहे. जिजाऊंनी शिवबाला केवळ शस्त्रविद्या शिकवली नाही, तर त्यांनी त्याला शस्त्रविद्याही शिकवली. धर्म, नीती, संस्कार, प्रामाणिकपणा, सत्य, पराक्रम या सगळ्यांचं एक सुंदर मिश्रण म्हणजे शिवाजी महाराज. आणि त्या प्रत्येक गुणामागे उभी होती ती जिजाऊ शहाजीराजे, म्हणजे जिजाऊंची प्रेरणा. शहाजीराजे अनेकदा युद्धामध्ये गुंतलेले असायचे, वेगवेगळ्या सत्तांमध्ये अडकलेले असायचे, पण जिजाऊ ठाम होत्या. त्या म्हणायच्या, आपल्याला दुसऱ्यांच्या दरबारात नाही तर स्वतःचं स्वराज्य उभं करायचं आहे. त्या शिवबाला सतत सांगायच्या, आपण कुणाचे गुलाम नाही, आपण या मातीचे मालक आहोत. जिजाऊंच्या मनात स्वराज्य हा शब्द फक्त राजकीय नव्हता, भावनिक होता, तो आध्यात्मिक होता, माणुसकीचा होता. त्यांच्यासाठी स्वराज्य म्हणजे लोकांचा सन्मान, स्त्रीचा आदर, धर्माचं रक्षण आणि शेतकऱ्यांचं संरक्षण. त्या शिवबाला म्हणायच्या, जर तू राजा झालास आणि लोक रडत असतील तर तू अपयशी राजा आहेस, आणि जर तू राजा नसतानाही लोक तुझ्यावरती विश्वास ठेवत असतील तर तू खरा राजा आहेस.
हे शब्द ऐकून शिवबा केवळ योद्धा बनला नाही, तर तो लोकांचा नेता बनला. जिजाऊंनी त्यांच्यात केवळ धैर्य नाही तर करुणा भरली. त्यांनी त्यांना शिकवलं की शत्रूवर विजय मिळवणं सोपं असतं, पण स्वतःच्या अहंकारावर मिळवणं खूप कठीण असतं. शिवबाने जेव्हा पाहिलं किल्ला जिंकला, जेव्हा जिजाऊंच्या डोळ्यात अभिमान होताच, पण त्या म्हणाल्या, आता खरा संघर्ष सुरू झाला आहे. सत्ता मिळवणं सोपं आहे, पण ती टिकवणं आणि योग्य वापरणं कठीण आहे. शिवाजी महाराजांच्या आयुष्यातील प्रत्येक मोठ्या निर्णयामागं जिजाऊंचे विचार होते, त्यांची शिकवण होती, त्यांचे संस्कार होते. त्या केवळ आई नव्हत्या, तर त्या गुरु होत्या, मार्गदर्शक होत्या आणि एक प्रेरणास्थान होत्या. आणि म्हणूनच शिवाजी महाराज केवळ एक राजा नव्हते, तर ते युग होते. त्या युगाची जननी राजमाता जिजाऊ. जिजाऊंचं आयुष्य केवळ मातृत्वापुरतं मर्यादित नव्हतं, तर ते सतत संघर्षांनी, वेदनांनी आणि धैर्याने भरलेलं होतं. शहाजीराजे भोसले अनेक वेळा वेगवेगळ्या सत्तांमध्ये अडकले. कधी आदिलशाहीकडे, कधी मुघलांकडे, तर कधी निजामशाहीकडे. त्या राजकारणाच्या गुंत्यात जिजाऊंचं आयुष्यही सतत अस्थिर राहिलं. कधी एक ठिकाण सोडावं लागलं, कधी दुसरीकडे जावं लागलं. कधी संकट, कधी धोका, कधी उपासमार, कधी अपमान, हे सगळं जिजाऊंनी सहन केलं, पण कधीही तक्रार केली नाही. कारण त्यांच्या मनात एकच ध्येय होतं, शिवबाला घडवायचं आहे आणि त्याच्याद्वारे स्वराज्य उभं करायचं आहे. त्या प्रत्येक संकटात शिवबाला धीर देत असत. त्या त्याला सांगायच्या, आयुष्यात अडचणी येतात, पण त्या आपल्याला तोडण्यासाठी नसतात, तर त्या घडवण्यासाठी असतात. जिजाऊंनी स्वतःच्या दुःखाला कधीच प्राधान्य दिलं नाही. त्यांच्या आयुष्यात अनेक वेदना होत्या. आप्तस्वकीयांचा मृत्यू, घराण्याचा अपमान, सततचा संघर्ष, पण त्या सगळ्यांपेक्षा मोठं होतं त्यांचं स्वप्न. त्या शिवबाला सांगायच्या, जो माणूस स्वतःसाठी जगतो तो लहान असतो, पण जो इतरांसाठी जगतो तो इतिहास घडवतो. जिजाऊंच्या या विचारांनी शिवाजी महाराजांच्या मनात राष्ट्रप्रेमाची ज्योत पेटत राहिली. त्या शिवबाला सतत सांगायच्या, आपल्या भूमीवर राज्य करणारा राजा हा तरबेज असू शकतो. आपली माती, आपली भाषा, आपले लोक यांच्यावर राज्य करणारा राजा आपलाच असायला हवा. जिजाऊंच्या या विचारामुळे शिवाजी महाराजांच्या मनात स्वराज्याचा विचार केवळ राजकीय नव्हता, तर तो आत्मिक होता. जिजाऊंनी शिवबाला कधीही सूड घ्यायला शिकवलं नाही, तर त्यांनी त्याला न्याय द्यायला शिकवलं. त्या म्हणायच्या, सूड मनाला काळ करतो, पण न्याय मनाला पवित्र करतो. शिवाजी महाराजांच्या जीवनात स्त्रियांचा सन्मान, गरिबांबद्दल करुणा आणि धर्माबद्दल आदर हे जे गुण दिसतात ते सगळे जिजाऊंच्या शिकवणीचे परिणाम होते. जिजाऊंनी शिवबाला कधीही दुसऱ्यांच्या धर्माचा अपमान करायला शिकवलं नाही.
तर त्या म्हणायच्या, धर्म माणसाला जोडण्यासाठी असतो, तोडण्यासाठी नाही. राजा हा फक्त एका धर्माचा नसतो, तर तो सगळ्या प्रजेसाठी असतो. जिजाऊंच्या या व्यापक विचारसरणीमुळेच शिवाजी महाराजांचा कारभार लोकांच्या मनात घर करून गेला. त्या काळात अनेक राजे क्रूर होते, पण शिवाजी महाराज लोकांचे होते आणि त्यामागे होती जिजाऊंची संस्कार शाळा. जिजाऊंनी शिवबाला कधीही गर्व करून दिला नाही. त्या म्हणायच्या, जितका मोठा होशील तितका नम्र राहशील, तेव्हाच तू खरा मोठा ठरशील. त्या त्यांना शिकवत होत्या की तलवार उचलण्याआधी विचार उचल आणि निर्णय घेण्याआधी माणुसकी उचल. शिवाजी महाराज जेव्हा यशस्वी होऊ लागले तेव्हा जिजाऊंच्या मनात केवळ अभिमान नव्हता, तर जबाबदारीची जाणीव होती. त्या म्हणायच्या, आता तुझ्याकडे लोकांची आशा आहे आणि त्या आशेचा भार फार जड असतो. जिजाऊंचं आयुष्य म्हणजे केवळ एका राजाची आई होणं नव्हतं, तर एका राष्ट्राच्या आईसारखं जगणं होतं. त्यांनी स्वतःचं आयुष्य बाजूला ठेवलं आणि स्वराज्याच्या स्वप्नासाठी स्वतःला अर्पण केलं. त्यांच्या प्रत्येक श्वासात शिवबा होता आणि शिवबाच्या प्रत्येक विजयामागे जिजाऊंचा आशीर्वादाचं बळ होतं. त्या केवळ इतिहास पाहणाऱ्या नव्हत्या, तर त्या इतिहास घडवणाऱ्या होत्या. आणि म्हणूनच जिजाऊंचं नाव केवळ एका स्त्रीचं नाही, तर एका युगाचं नाव ठरलं. शिवाजी महाराज जेव्हा प्रत्यक्ष स्वराज्य उभारू लागले तेव्हा जिजाऊ फक्त दूर उभ्या राहून पाहणाऱ्या आई नव्हत्या, तर त्या प्रत्येक किल्ला जिंकला गेला तेव्हा जिजाऊंच्या मनात फक्त आनंद नव्हता, तर जबाबदारीची जाणीव होती. त्या म्हणायच्या, किल्ला जिंकणं सोपं आहे, पण लोकांची मनं जिंकणं कठीण आहे. त्या शिवाजी महाराजांना नेहमी सांगायच्या, तू तलवारीने प्रदेश जिंकशील, पण न्यायाने लोकांची मनं जिंक. जिजाऊंनी शिवाजी महाराजांना कधीही क्रौर्य स्वीकारू दिलं नाही. त्या म्हणायच्या, जर राजा क्रूर झाला तर तो लुटारू ठरतो आणि राजा दयाळू झाला तर तो लोकांचा देव ठरतो. शिवाजी महाराजांच्या कारभारात जेव्हा स्त्रियांचा सन्मान, गरिबांची काळजी आणि शत्रूशी सन्मानाने वागणूक दिसते, तेव्हा त्यामागे जिजाऊंच्या शिकवणीचा गंध असतो. त्या नेहमी म्हणायच्या, तू जिंकलेल्या प्रदेशात लोक रडत असतील तर तो विजय नाही आणि लोक हसत असतील तर तो खरा विजय आहे. जिजाऊंच्या मनात स्वराज्य म्हणजे केवळ सत्ता नव्हती, तर ते एक नैतिक राज्य होतं, एक संस्कारांनी चालणारं राज्य होतं. त्या शिवाजी महाराजांना सांगायच्या, राज्य चालवताना तलवार कमी आणि विवेक जास्त वापरायचा असतो. शत्रू मारणं सोपं असतं, पण त्याला माणूस म्हणून पाहणं कठीण असतं. जिजाऊंच्या या विचारांनी शिवाजी महाराजांच्या मनात माणुसकीचा पाया पक्का झाला.
जिजाऊंच्या आयुष्यात आनंदाचे क्षणही होते, पण त्यांचं आयुष्य केवळ आनंदात गेलं नाही. त्यांनी आपले आप्त गमावले, अनेक अपमान सहन केले. अनेकदा त्यांना आपल्या मुलाला रणांगणावर पाठवावं लागलं. कोणत्या आईचं मन तयार होतं आपल्या लेकराला मृत्यूच्या दारात पाठवायला? पण जिजाऊ साध्या आई नव्हत्या. त्या म्हणायच्या, माझा मुलगा जर माझ्यासाठी जगला तर तो माझा राहील, पण जर तो स्वराज्यासाठी जगला तर तो इतिहासाचा राहील. त्या शिवाजी महाराजांना निरोप देताना रडायच्या, पण त्या अश्रूंमध्ये कमजोरी नव्हती, त्या अश्रूंमध्ये राष्ट्रप्रेम होतं. त्या शिवबाला म्हणायच्या, परत ये, पण जर परत येऊ शकला नाहीस तरी तुझं नाव अजरामर राहील. जिजाऊंच्या या शब्दांनी शिवाजी महाराजांच्या मनात मृत्यूची भीती नव्हती, तर कर्तव्याची जाणीव होती. जिजाऊंच्या मनात स्वतःचं सुख कधीच महत्त्वाचं नव्हतं, तर त्यांचं सुख म्हणजे स्वराज्याची एक एक वीट बसणं होतं. शिवाजी महाराज यशस्वी होत गेले तसं जिजाऊ अधिक शांत होत गेल्या, कारण त्यांना दिसत होतं की त्यांचं स्वप्न प्रत्यक्षात उतरत आहे. पण त्या कधीही गर्विष्ठ झाल्या नाहीत. त्या म्हणायच्या, स्वराज्य आपलं नाही, ते लोकांचं आहे. राजा हा मालक नसतो, तो सेवक असतो. जिजाऊंनी शिवाजी महाराजांच्या मनात सेवाभाव रुजवला आणि म्हणूनच त्यांचा कारभार लोकांच्या हृदयात कोरला गेला. जिजाऊंच्या आयुष्यातील प्रत्येक क्षण हा त्याग, एक प्रकारचा त्याग होता. त्यांनी स्वतःचं आयुष्य जगलं नाही, त्यांनी ते घडवलं. त्यांच्या आयुष्यातील प्रत्येक श्वास स्वराज्यासाठी होता, प्रत्येक धडपड शिवबासाठी होती आणि प्रत्येक प्रार्थना लोकांसाठी होती. त्या केवळ एका राजाची आई नव्हती, त्या संपूर्ण स्वराज्याच्या मातेप्रमाणे जगल्या. आणि म्हणूनच इतिहास त्यांना केवळ जिजाऊ म्हणत नाही, तर त्यांना राजमाता म्हणतो. जिजाऊचं आयुष्य तसं तेजस्वी होतं, तसंच ते शांततेकडे झुकत गेलं, पण त्या शांततेतही त्यांच्या मनात स्वराज्याची ज्योत तेवतच होती. शिवाजी महाराजांचा पराक्रम वाढत होता, स्वराज्याची सीमारेषा विस्तारत होती आणि जिजाऊंच्या डोळ्यासमोर त्यांचं स्वप्न प्रत्यक्षात उतरत गेलं. त्या प्रत्येक विजयामागे उभ्या होत्या, पण कधीही स्वतः पुढे आल्या नाहीत. कारण जिजाऊंचं मोठेपण हेच होतं की त्यांनी कधीही आपल्या त्यागाचा गाजावाजा केला नाही. त्यांना प्रसिद्धी नको होती, त्यांना फक्त स्वराज्य हवं होतं. त्या म्हणायच्या, माझं नाव इतिहासात राहिलं नाही तरी चालेल, पण माझ्या मुलाने घडवलेलं राज्य टिकायला हवं. जिजाऊंच्या आयुष्यातील शेवटचे दिवस हे अभिमानाने भरलेले होते, पण त्याचवेळी वेदनांनीही उथंबलेले होते. कारण त्यांनी अनेक अपत्य गमावली, अनेक प्रियजन गमावले आणि प्रत्येक वेळी त्यांनी आपल्या अश्रूंना आवर घातला. त्या म्हणायच्या, माझं दुःख माझं आहे, पण स्वराज्याचं दुःख सगळ्यांचं आहे. जिजाऊंच्या मनात कधीही सूड नव्हता, द्वेष नव्हता, तिरस्कार नव्हता. त्यांच्या मनात फक्त एकच भावना होती, कर्तव्य. त्या म्हणायच्या, जीवनात मोठं होणं म्हणजे सत्ता मिळवणं नाही, तर लोकांच्या मनात स्थान निर्माण करणं आहे. जिजाऊंच्या या विचारांनी शिवाजी महाराजांचा कारभार एक वेगळा ठरला.
ते केवळ विजयी राजा नव्हते, ते लोकांच्या हृदयावर राज्य करणारे राजा होते. जिजाऊंच्या आयुष्यातील शेवटचा काळ हा केवळ थकव्याचा नव्हता, तर समाधानाचा होता. त्यांनी आपल्या डोळ्यांनी पाहिलं होतं की त्यांचं स्वप्न सत्यात उतरलं आहे, स्वराज्य उभं राहिलं आहे आणि त्याचा पाया माणुसकीवर उभा आहे. जिजाऊंनी कधीही स्वतःला इतिहासाच्या केंद्रस्थानी ठेवलं नाही, पण इतिहासाने त्यांना तिथे नेऊन बसवलं. कारण त्या केवळ एका राजाची आई नव्हत्या, तर त्या एका राष्ट्राची जननी होत्या. त्यांच्या जीवनातून आपल्याला एकच शिकायला मिळतं, मातृत्व म्हणजे फक्त जन्म देणं नाही, मातृत्व म्हणजे दिशा देणं. त्यांनी शिवाजी महाराजांना दिशा दिली आणि त्या दिशेने संपूर्ण इतिहास चालू लागला. जिजाऊंचा वारसा म्हणजे केवळ कथा नाही, तो एक आदर्श आहे. आजच्या पिढीने जर त्यांच्याकडून काही शिकायचं असेल तर ते म्हणजे धैर्य, नीतिमत्ता आणि माणुसकी. जिजाऊ आपल्याला शिकवतात की स्त्री ही केवळ घराची नाही, ती इतिहासाचीही निर्मिती असू शकते. ते आपल्याला शिकवतात की एक आई संपूर्ण जग बदलू शकते, जर तिला आपल्या मुलात माणूस घडवायचा असेल. आणि म्हणूनच जिजाऊंचं नाव आजही आपल्याला प्रेरणा देतं, उभं करतं आणि विचार करायला भाग पाडतं. कारण त्या गेल्या नाहीत, त्या आपल्या विचारात, आपल्या स्वप्नात आणि आपल्या संस्कारात आजही जिवंत आहेत. जिजाऊ म्हणजे फक्त एक व्यक्ती नाही, जिजाऊ म्हणजे एक विचार, एक प्रेरणा आणि एक अमर ज्योत आहे. आणि जोपर्यंत ही ज्योत जळत राहील, तोपर्यंत स्वराज्याचा आत्मा जिवंत राहील. जय जिजाऊ, जय शिवाजी. धन्यवाद.